ज्यावेळेला भात शिजवतात की नाही, तांदूळ शिजवतात की नाही तुम्हाला भोजनासाठी, तेव्हा तांदूळ शिजला की नाही यासाठी ते काय करतात, एक तांदूळ घेतात, दुसरा तांदूळ घेतात, तिसरा तांदूळ घेतात ते, आणि सबंध ते भांडं रिकामं करतात. करतात का तुम्ही? नाही. मग तुम्ही काय करता, फक्त वरचे तीन चार तांदूळ बघता, शिजले, सगळे शिजले. कळलं की नाही? तसं इथे आहे. इथे एक कुटुंब म्हणजे आपण म्हणतो ना, चार पाच दाणे, पाच दहा दाणे जर सुखी झाले, एक कुटुंब सुखी झालं, असं प्रत्येक कुटुंब सुखी झालं, जग सुखी झालं, प्रत्येक जग सुखी. म्हणून माझा एक नेहमीचा सल्ला आहे तो म्हणजे तुम्ही कुटुंबाचा पहिला विचार करा आणि कुटुंबातली सर्व माणसे सुखी झाली पाहिजे यासाठी मी भगीरथ प्रयत्न करीन. बस की तुमचं कुटुंब पहिलं सुखी होऊ द्या. कळलं की नाही? पहिलं तुमचं कुटुंब सुखी होऊ द्या. आता कुटुंब सुखी कधी होईल? आज मला, मी कार्यालयामध्ये शुक्रवारी असतो, बोरिवलीच्या कार्यालयात, jeevanvidya मिशनच्या, तेव्हा अनेक लोक माझ्याकडे येतात आणि त्यांची त्यांची दुःख गाराणी मला सांगतात. कळलं की नाही? ह्या सर्व गोष्टीवरून माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आज कुटुंब तर जावो, पण एक नवरा बायको पण सुखी नाहीत, त्यांची मुलंही सुखी नाहीत, त्यांचे आई वडील सुखी नाहीत, कोणी सुखी नाही. काही ना काहीतरी भांडण, टंटे, बखेडे चाललेले असतात. कळलं की नाही? आता हे तंटे बखेडे का चालतात आणि मग कुटुंब सुखी का होत नाही? त्याचं एकच कारण, शहाणपणाचा अभाव. दुसरं काही नाही, शहाणपणाचा अभाव. की तुमच्या ठिकाणी जर शहाणपण असेल तर कुटुंबामध्ये सुख, shanti, समाधान, आनंद सर्व काही नांदेल. ज्या घरामध्ये माणसं हसत खेळत राहतात त्या घरात लक्ष्मी वास करते. लक्षात घ्या, ज्या घरात माणसं हसत खेळत आनंदाने एकमेकांचा सन्मान करीत, एकमेकांचा मान राखीत राहतात त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, हे लक्षात ठेवा. आणि ज्या घरामध्ये सुनेचा छळ होतो, ज्या घरामध्ये तंटे बखेडे चाललेले असतात, भावभावांचं पटत नाही, एकमेकांना पाण्यात पाहतात, एकमेकांना टोमणे मारतात, एकमेकांना दुःख देण्याची एकही संधी सोडत नाही, जास्तीत जास्त कोर्ट कचेऱ्या करण्यापर्यंत ज्यांची मजल जाते, त्या घरामध्ये दैन्य, दुःख, दारिद्र्य वास करतं. आता तुम्हाला दैन्य, दुःख, दारिद्र्य पाहिजे का सुख, shanti, समाधान, आनंद पाहिजे? तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण सारे सुखी होऊया. म्हणून तुम्हाला जर खरंच सुखी व्हायचं असेल तर प्रथम विचार तुम्ही असा धरा की मी एकटा सुखी होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. तर इतरांच्या सुखात आपलं सुख आहे, म्हणून आपल्याबरोबर इतर सुखी झाले पाहिजे. ही सुद्धा गोष्ट आपण सतत स्मरणात ठेवली पाहिजे. गंमत अशी आहे, घरामध्ये दहा माणसं आहेत आणि एक माणूस जरी दुःखी असेल, एक माणूस जरी आजारी पडला तरी घराची रया बिघडते, घरातला आनंद बिघडतो, घरातलं सुख बिघडतं, घरातलं स्वास्थ्य बिघडतं. हा सर्वांचा अनुभव आहे, सर्वांचा अनुभव आहे. म्हणून घरातली दहाही मंडळी आनंदात असेल तर सगळं घर आनंदात. आणि याच्यासाठी प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीने इतरांचा सुखाचा विचार केला पाहिजे. त्याने स्वतःचा विचार करायचा हा जो आताचा प्रघात आहे म्हणून घात आहे. आता जो प्रघात आहे ना, फक्त स्वतःचा विचार करायचा, तो प्रघात म्हणजेच आज आपला घात आहे. म्हणून विचार असा करायचा की आपण सर्वांनी सुखी होऊया, तर आपण सर्व सुखी होऊ. मी जर मीच सुखी होण्याचा प्रयत्न करेन तर मी कधी सुखी होणार नाही. म्हणून jeevanvidya काय सांगते, अरे सुख हे मान्यात नाही, सुख हे मिळविण्याची गोष्ट नाही, सुख हे देण्यात आहे. कारण तुम्ही इतरांना जे सुख द्याल ते सुख बुमरँग होऊन तुमच्यावर सुखाचा अभिषेक करेल. गंमत अशी आहे की तुम्ही कोणालाही विचारा सुख कशात आहे, कोणालाही विचारा, अगदी सामान्य माणसापासून तर अगदी साहित्यिक ज्याला आपण म्हणतो, साहित्यिक संमेलनाचे जे अध्यक्ष त्यांना पुढाऱ्यांना, मंत्र्यांना, सगळ्यांना विचारा. ते सांगते काय वामनराव या प्रश्नाचं उत्तर सहज आहे, सुख हे मानण्यात आहे. मग jeevanvidya काय सांगते? सुख हे मानण्यात आहे या कल्पनेतच जगाचं सर्व दुःख भरलेलं आहे. मग हे कोणाला माहिती आहे? प्रत्येकजण म्हणतो सुख हे मानण्यात आहे, म्हणून प्रत्येकजण काय करतो, सुखाचा शोध अमक्यात तमक्यात बघण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळे लोक सुखासाठी धावत असतात, कोण इकडे धावतो, कोण तिकडे धावतो, कोण असं. आता मला सांगा, या ठिकाणी तुम्ही सगळे मंडळी जमलेली आहेत आणि मिळेल तसे तुम्ही सगळे धावायला लागलात तर काय होईल? तुम्ही एकमेकांना चेंगराल, एकमेकांना माराल, काही लोक मरतील सुद्धा. अशी चेंगराचेंगरी किती ठिकाणी झालेली आहे. यात्रेला गेलेल्या लोकांची पेपरमध्ये नेहमी येतं. पण तुम्ही शिस्तीत प्रवचन झाल्यानंतर जेव्हा बाहेर पडता तर नाही गडबड नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, प्रार्थना म्हणत लोक बाहेर, हे ईश्वरा सर्वांना चांगली म्हणत चाललेत, काय होईल? आनंदी आनंद. म्हणून तुम्ही पळत सुटता, धावत सुटता सुखासाठी, तेव्हा तुम्ही दुःखाला आमंत्रण देत असता, तेव्हा तुम्ही दुःखाला आमंत्रण देत असता, कळलं की नाही? पण तुम्ही ज्यावेळेला इतरांचा सुखाचा विचार करायला सुरुवात करता, मी विचार हा शब्द करतोय का, विचार अंडरलाईन, कारण आचार नंतर, अगोदर विचार मग आचार. तुम्ही ज्यावेळेला इतरांचा विचार करायला सुरुवात कराल की अरे इतरांच्या सुखात माझं सुख आहे म्हणून मी इतरांना सुख देण्याचा प्रयत्न करीन, तुम्ही नुसतं असं प्रयत्न करायला सुरुवात केली रे केली ना की बाकीचे तुमच्या सुखासाठी प्रयत्न करतील. करून बघा, मी सांगतो ना ते करून बघा. हे जीवनविद्येचं तत्वज्ञान असं आहे. हा सूर्य हा जयद्रथ, इथे उदारीची भाषा, मेल्यानंतर स्वर्ग हे इतरांनी सांगायचं. मेल्यानंतर तू स्वर्गात जाशील, मेल्यानंतर मोक्ष, ते इतरांनी सांगायचं. आम्ही सांगतो जे काय आहे ना ते इथे, स्वर्ग इथे आणि नरक इथे. स्वर्गात जायचं का नरकात जायचं हा प्रश्न नाही, स्वर्गात राहायचं का नरकात राहायचं हा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही फक्त नुसता विचार करा हो, पुढल्या गोष्टी प्रत्यक्ष करायला मी सांग सध्या सांगतच नाही. फक्त विचार करा की माझ्या घरातले सगळे लोक सुखी झाले पाहिजे, सुखी झाले पाहिजे, सुखी झाले पाहिजे. हळूहळू हळूहळू तुमच्या विचार ना त्या सगळ्या घरातल्या लोकांपर्यंत जाईल.
आणि तिथून बुमरँग होऊन तो तुमच्याकडे परत येईल आणि तुम्ही सगळेजण सुखी व्हाल. किती सोपं आहे. म्हणून विचारांचं सामर्थ्य, हे विचारांचं हे सामर्थ्य आहे. विचार चांगले पाहिजे, कळलं की नाही? आपण म्हणतो माणूस बिघडला म्हणजे काय, त्याचे विचार बिघडले. आपण म्हणतो समाज बिघडला म्हणजे काय, त्यांचे विचार बिघडले. समाजामध्ये जे लोक राहतात त्यांचे विचार बिघडले. राष्ट्राची अधोगती झाली म्हणजे काय झालं, राष्ट्रातल्या लोकांचे विचार बिघडले. आज जग सुखी का नाही, जगातल्या लोकांचे विचार बिघडले म्हणून. मग विचार जोपर्यंत सुधारत नाही तोपर्यंत माणूस सुखी होणं शक्य नाही, माणूस सुखी होणं शक्य नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीला तुमच्या ठिकाणी विचार करण्याची ताकद पाहिजे. पण विचार करण्याची ताकदच कोण देत नाही. आज सगळे संप्रदाय जर बघाल ना तर उदी भस्म अंगारे दुपारे, कोण सांगते यज्ञ करा, कोण सांगतील सोळा सोमवार करा, कोण सांगतील सोळा शनिवार करा, माती धोंडे हे सगळे सांगतील. पण विचार बदला म्हणजे नशीब बदलेल हे कोणी सांगत नाही. हे फक्त jeevanvidya सांगते, हे फक्त jeevanvidya सांगते. jeevanvidya सांगते तुम्ही काहीच करू नका. सुंदर विचारांची जोपासना ही देवाची उपासना. अहो तुम्ही खरंच काय करू नका, नाही तर आज लोक, आता मगाशी या आपले कुलकर्णी साहेब त्यांनी सांगितलं, ते तिकडचे भातसा धरणाचे तिकडचे ऑफिसर आहेत, ते आहेत कर्नाटकच्या बाजूचे, अत्यंत कर्मठ त्यांचं घराणं, कर्मठ, किती कर्मठ ते त्यांनी सांगितलं की कोणी हात लावला ना तर जाऊन आंघोळ करायची, आणि पुढे नवरात्राला सुद्धा मुलाने हात लावला तरी जाऊन आंघोळ करायची. काय म्हणणार, त्यांची बायको कंटाळली, का तिला जरा थोडी अक्कल होती, ती म्हणाली काय चाललंय तुमचं, गप बस नवरा ना, गप बस, तुला काय कळतं, देवाचा नाही तर कोप होईल. पण जेव्हा आमचं एकच प्रवचन ऐकलं, काय त्यांचं पुण्य फळाला आलं, कळलं की नाही? आणि ते सुद्धा टी व्हीवर ऐकलं, कळलं की नाही? आणि एकच वाक्य आमचं त्यांचा त्यांनी धरलं, देव कोणावरही कृपा करत नाही आणि ते कोणावर कोप करत नाही. सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळाली. परिणाम सगळी भीती गेली, त्यांच्या घरामध्ये shanti आली, त्यांना काम करण्यामध्ये उत्साह आला, त्यामुळे त्यांना कामात प्रमोशन मिळायला लागले ऑफिसमध्ये, आणि आज ते ऐश्वर्यात जीवन जगतायत जीवनविद्येमुळे. म्हणून प्रत्येकाने जीवनविद्येचं ऋणी असलं पाहिजे.
हे.
ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.